नमस्कार, Tasty Bite With Leena या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण अळूवडीचा रोल न करता भरपूर पदर सुटलेली मस्त कुरकुरीत अळूवडी कशी बनवायची हे पाहणार आहे. अळूवडी बनवण्यासाठी इथं मी डार्क हिरवा कलर असलेली अळूची पानं घेतलेली आहेत आणि ह्या अळूच्या पानांचा देठही काळसर असतो. अशा अळूच्या पानांची वडी घशामध्ये खवखवत नाही आणि ही रेसिपी आहे ती नवीन अळूवडी बनवायला शिकणाऱ्यांसाठी खूप उपयोगी आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सुरुवातीला वडीसाठी लागणारं वाटण करणार आहे. यासाठी इथं मी 20 ते 25 लसण पाकळ्या, 8 ते 10 मीडियम तिखट हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि 1 चमचा जिरे घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरच्या भांड्याचं झाकण बंद करून घेतलेलं आहे आणि पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं हे वाटण बारीक झालेलं आहे. आता इथं मी अळूवडी बनवण्यासाठी मस्त छान हिरवीगार अळूची पानं घेतलेली आहे आणि या पानांचा देठ काढून मागच्या शिरा आहेत त्याही चाकूने मी काढून घेतलेल्या आहेत. पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथं मी अळूवडी बनवण्यासाठी 10 पानं घेतलेले आहेत. आता या 10 पानातली सुरुवातीला इथं मी एकावरती एक अशी 4 पानं एकत्र घेतलेली आहेत. आता ही पानं जी आहेत ती चॉपर बोर्डवरती ठेवली आणि आता ही आपण कट करून घेणार आहे. चाकूने बरोबर मध्यभागी ही मी पानं अशी कट करून घेतली. त्यानंतर दोन्हीही भाग एकावरती एक ठेवून घेतले आणि या पानांना मी पुन्हा उभे काप करून घेतलेले आहेत. अगदी सहज हे कट होतात. उभे काप करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं मी अर्धा इंचाचे असे काप करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी रोल त्याचा केला आणि पुन्हा याला असे आडवे काप दिलेले आहेत. असं कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त याचे चौकोनी असे इथं तुकडे तयार झालेले आहेत. बघा मस्त सगळे इथं मी चारही पानं कट करून घेतलेली आहेत. कट केलेली सगळी पानं ज्या भांड्यामध्ये मी पीठ भिजवणार आहे त्यामध्ये काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने इथं मी राहिलेल्या सगळे पानं कट करून घेणार आहे. पानं कट करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊया. आता इथं मी 4 चमचे बारीक बेसन पीठ घातलेलं आहे आणि हे वजनी प्रमाणात 150 ग्रॅम आहे. आता यामध्ये जे आपण मिक्सरला बारीक केलेलं वाटण आहे ते सगळं घालून घ्यायचं आहे. वाटण घातल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि कलरसाठी इथं मी बेडगी मिरची पावडर आहे ती 1 चमचा घातलेले आहे. 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर हलक्या हाताने हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि सैलसर असं हे पीठ आपल्याला थोडंसं भिजवून घ्यायचं आहे. आता आमच्याकडे अळूवडी आहे ती गोडसर आवडत नाही. जर तुम्हाला थोडी गोड अळूवडी आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही चिंचगुळाचं पाणी यामध्ये घालू शकता. तुम्ही पाहू शकता मस्त असं इथं सैलसर आपलं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं या पद्धतीचं आपल्याला पीठ भिजवायचं आहे. पीठ भिजवून तयार आहे. आता इथं एका प्लेटला मी सगळीकडे व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावल्यामुळे या वडी उकडल्यानंतर प्लेटला चिटकत नाही. आता यावरती मी थोडे पांढरे तीळ घालून घेतले. त्यानंतर तयार पीठ या प्लेटमध्ये घालून घेतलं. हाताला थोडंसं पाणी लावून व्यवस्थित अशी वडी प्लेटमध्ये थापून घेतलेली आहे. बघा व्यवस्थित मस्त वडी थापून झालेली आहे. आता यावरती मी पुन्हा थोडेसे वरून पांढरे तीळ घालून घेत आहे. प्लेट आपली तयार झालेली आहे उकडायसाठी. तर गॅसवरती मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी घातलं, त्यामध्ये स्टँड ठेवून घेतलं आणि स्टँडवरती वडीची प्लेट ठेवून घेतलेली आहे. झाकण ठेवून घेतलं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून 10 ते 12 मिनिट आपण यावरती झाकण ठेवून हे वडी उकडून घ्यायची आहे. बघा इथं 12 मिनिट झालेले आहेत. मस्त वडी इथं आपली उकडलेली आहे. या पिठाला मी वरून हात लावला तर पीठ असं हाताला चिटकत नाही. मग अशी वडी आपली उकडून तयार झालेली आहे. आता ही प्लेट आहे ती पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहे. वडी थंड झालेली आहे. आता या पिठाच्या आपण वड्या कट करून घेऊया. थंड झाल्यानंतर इथं वडी आहे ती साईडनं अशी सुटली जाते. आता चाकूने हे साईडनं मी थोडंसं सैल करून घेतलं, म्हणजे वड्या कट केल्यानंतर अगदी सहज वड्या निघतात. त्यानंतर मी इथं चाकूने आडवे आणि उभे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त चौकोनी अशा इथं आपल्या अळूच्या वड्या ह्या प्लेटमधून निघलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ताटालाही वड्या इथं अजिबात चिटकलेल्या नाहीत. सगळ्या वड्या व्यवस्थित कट करून घेतलेल्या आहेत. तर गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेल आहे ते मीडियम गरम करायचं आहे आणि त्यामध्ये तेलामध्ये बसेल एवढ्या वड्या मी घालून घेतल्या आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून आपल्याला वडी तळून घ्यायची आहे. अधूनमधून सतत हलवत ही वडी आपल्याला तळायची आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Tasty Bite With Leena या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली इथं खमंग वडी तळून झालेली आहे. यातलं तेल निथळून वड्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे.
इथं तुम्ही पाहू शकता मस्त असे वडीला पदरही सुटलेले आहेत आणि छान अशी कुरकुरीत वडी या पद्धतीने तयार होते. तळलेल्या वड्या मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. यानंतर राहिलेल्या वड्या पण इथं मी सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत अशा इथं आपल्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत.
जर तुम्ही अळूवडी नवीन बनवत असाल किंवा तुमचा अळूवडी बनवताना वडी उकडताना वडीचा रोल सुटत असेल किंवा वडी तळताना सुटत असेल तर या पद्धतीने वडी तुम्ही नक्की करून पहा. टेस्टमध्ये कोणताही फरक पडत नाही. अगदी मस्त कुरकुरीत खमंग वडी तयार होते. रेसिपी पाहिल्याबद्दल thank you आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.